मी डॉक्टर रवींद्र जाधव Dr. Mitra Channel मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मागील दोन एपिसोडमध्ये आपण आशा कपाडिया या निराधार गुजराती महिलेची कथा ऐकली आहे. आजचा हा तिसरा एपिसोड तिच्या आयुष्याच्या अंधारात प्रकाश आणणाऱ्या संघर्षावरती आधारित केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो मित्रांनो, जेव्हा आम्हाला ही महिला अशा दुर्दशेत आहे हे समजलं तेव्हा तिला वाचवण्याची उर्मी आणि शक्ती आम्हाला कुठून मिळाली माहिती आहे का मित्रांनो? गृह मंत्रालयातील उपसचिव मनोज जाधव सरांकडून. रक्षाबंधनाच्या दिवशी आम्ही या महिलेवर व्हिडिओ बनवून पोस्ट केला होता आणि मनोज जाधव दादांनी सुद्धा आम्हाला त्वरित ॲक्शन घ्यायला सांगितलं. 22 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही तिच्या राहत्या घरी दहिसर इथे पोहोचलो. मित्रांनो, चौथ्या मजल्यावर असलेल्या त्या घरात आम्हाला जाणं अत्यंत आव्हानात्मक होतं. माझ्या हृदयविकाराच्या त्रासामुळे 4 मजले चढणे म्हणजे पर्वत चढण्यासारखं होतं. माझी पत्नी डॉक्टर सुरेखा जाधव, जिच्या दोन्ही गुडघ्यात संधिवाताचा त्रास आहे, ती देखील माझ्यासोबत होती. कशाचीही पर्वा न करता आम्ही दोघेही चौथ्या मजल्यावरती पोचलो. आमच्यासोबत MSW Sanjay Ingole हे समाजसेवक देखील आमच्यासोबत होते. तिच्या घरात प्रवेश करताच आम्ही हादरलो. तिचं घर भूत बंगल्यासारखं बनलं होतं. किचनमध्ये काहीच नव्हतं. भांडी जी काही 2-4 होती अस्ताव्यस्त पडलेली होती. तिला विचारलं की ताई, तुम्ही जेवण बनवता की नाही? तर तिने सांगितलं ती जेवण बनवत नाही. बाहेरून येणारा डब्बा तिचा एकमेव आधार होता. तिला चालण्याची शक्ती नव्हती, कोणतंही काम करण्याची क्षमता नव्हती. तिच्या माणसाने तिला सोडून दिलं होतं मित्रांनो, आणि ती चौथ्या मजल्यावर एकटीच अडकून पडली होती.
तुम्हाला सांभाळायला तर लेडीज लागणार ना.
हा, सांभाळायला.
एक जेवण वाढायला लागणार, एक कपडे धुणारी लागणार, एक संडास बाथरूमला घेऊन जायला, आंघोळ घालायला कोणतरी लेडीज लागणार ना.
हाँ. अभी हाँ, अभी यहाँ पे तो कोई हम लेडीज नहीं, देखो मेरे
तेवढे लेडीज पाहिजे की नाही?
उधर की मैं बात कर रहा हूँ.
को. हाँ, मैं इधर किस तरह रहती हूँ, जो खाना होटल से मंगाती हूँ, मैं पका नहीं सकती तो वो घर पे दे के जाता है दोपहर को 1 बजे, होटल वाले का आदमी. मंथली त्याला पेमेंट करतो. इथे जवळच आहे झुमका भाकर करके, दाल चावल रोटी सब्जी हम उसको
तो अभी हम आपको लेके जाएंगे या नहीं जाएंगे?
तो हाँ, वो देख के जाता है. ऐसा मेरा इधर कोई हमको अंदर कोई इधर घर में कोई पका के देने वाला नहीं जो आप बोल
थांबा. नाही तर नाही करत.
हम क्या बोल रहे हैं सुनो पहले।
रहे हो वो. हाँ जी, हाँ जी.
अभी हम आपको लेके जाए कि नहीं जाए?
आप आना चाहते हो हमारे साथ में?
वो मेरा सामान बांधने के लिए कौन बांधेगा? और बिना सामान के मैं
क्या सामान है आपका?
क्या सामान चाहिए?
अरे सामान है नहीं, कपड़ा मेरा दर्द, दवा, मेरी दवा खाते, दवा
वो सब नया कपड़ा मिलेगा आपको. ये सब ठीक है, वो सब नहीं.
दवा लेके जाएंगे, कपड़ा उधर नया देंगे हम.
से भी असर पैर का कुछ होता नहीं, क्योंकि कैल्शियमची गोळी आहे आणि पायाचे जे दर्द है ना, हाँ मालूम है, दर्द है ना पैर का, उसकी गोली वो जब से ऑपरेशन किया वो डॉक्टर ने जो गोली बोली है वो अभी तक लेती है तो दर्द कम हुआ है.
ये दोनों लोग डॉक्टर है.
गोली बंद करते ना तो इकडे दुखतो.
ना खाली उतरू शकत होती, ना खाली गेली तर वरती येऊ शकत होती. तिने सांगितलं, माझ्या नवऱ्याला माझ्याशी काही घेणं देणं नाही. मित्रांनो, तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू बघून आम्हाला तिची कीव आली आणि तिला मदत करायचं आम्ही नक्की केलं. ती म्हणाली, दादा मला इथून वाचवा, मी तुमच्या ताब्यात राहीन, शेवटपर्यंत तुमच्या DMCT old age हॉस्पिटलमध्ये राहीन. ये क्यों फटा है, ये क्यों फटा है सर? क्या हो गया?
मैंने फट गई है, फट गई है, मैंने सिलाई नहीं लगाई है, वो मेरे से जमता नहीं.
कपड़ा नहीं है आपके पास? ओ, एक ही कपड़ा है?
नाही नाही नाही, तिकडे दोन दुसरी ठेवली नाही ती, तर ते ओले आहे, ओले मतलब सुकाया नहीं है उसको.
मित्रांनो, आम्ही तिला गाडीत टाकलं आणि कल्याणमध्ये घेऊन आलो. त्याआधी दहिसर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिथे तिची NOC घेतली. पोलिसांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलं आणि तिला जीवनदान देण्याची संधी दिली. मित्रांनो, तिला बघा बघा, आता ती किती आनंदात आहे इथे. तिचा चेहरा बघा खुललेला आहे आणि ती सुरक्षित वातावरणामध्ये आता राहते. मित्रांनो, मी कधीच चौथ्या माळ्यावर असा चढून गेलो नव्हतो आणि त्या माऊलीला आम्ही 4 लोकांनी उतरून ॲम्ब्युलन्समध्ये आणलं. माझ्या कमरेमध्ये चमक भरली आणि खरंच एवढा सगळा त्रास सहन करून या माऊलीच्या चेहऱ्यावर आनंद बघून मला खूप आनंद झाला. मित्रांनो, या माऊलीला तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या आणि ती लवकर बरी होईल, स्वतःच्या पायावर उभी राहील असं आपण बघूया सगळ्यांनी मिळून. हा व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आम्हाला सरकारी अनुदान नाही आहे, देणगीदार सुद्धा नाही आहेत. तुमचं थोडं सहकार्य आम्हाला खूप मोठं मदतगार साबित होणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आर्थिक मदत करावयाची असेल तर आमचा गुगल पे नंबर आहे 9833155731. धन्यवाद मित्रांनो. मी डॉक्टर रवींद्र जाधव तुम्हा सगळ्यांना नमस्कार करतो.